श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी व्हिडिओ घेऊन आले हे आहे सगळ्यांना उपयुक्त अशी माहिती आज मी सांगणार आहे. आजच्या या व्हिडिओमधून आयुष्य घडवणारे सहा सुवर्ण उपाय आणि नियम जे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे व त्याबद्दल खोलवर डीपमध्ये जी माहिती आहे ती तुम्हापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, हे जे नियम आहेत ते जर तुम्ही फॉलो केले तर तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. ज्या तुमच्याकडून चुका होत होत्या छोट्या छोट्या, त्यामुळे तुम्ही मागे पडत होतात, ते आता पूर्णपणे बंद होऊन तुम्ही यशाकडे नक्कीच वाटचाल कराल. चला तर मग बघूया कुठले आहेत ते नियम. मित्रांनो, सगळ्यात अगोदर पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना सगळं सांगणं थांबवावं लागेल. बहुतांश लोकांना काही फरक पडत नाही आणि काही लोक आतून तुमचं अपयशच पाहू इच्छितात. त्यामुळे आपण मनमोकळेपणाने कधीही आपल्या आयुष्याबद्दल किंवा आपण भविष्यामध्ये काय करणार आहोत हे चुकूनही आपल्या कितीही जवळचा असला तरी सांगू नये. त्याचबरोबर मित्रांची निवड शहाणपणाने करा. चांगलं होण्यासाठी सर्वात जलद मार्ग म्हणजे स्वतःला चांगल्या लोकांच्या सहवासात ठेवणं. बघा मित्रांनो, आपण म्हणतो ना, आपली संगत पहिली पाहिली पाहिली पाहिजे की संगत जर चांगली असेल तर नक्कीच आपल्या जीवनावर फरक पडतो. आपले मित्र मंडळी कसे आहेत ते अगोदर आपण चेक करायला पाहिजे. चांगल्या मित्रांच्या, जे यशस्वी लोक आहेत त्यांच्या संगतीत राहिलं तर आपली प्रगतीही नक्कीच होते, आपल्या विचारांमध्ये नक्कीच फरक पडतो. त्यासाठी नेहमी चांगल्या लोकांसोबत बसा, जे यशस्वी आहेत, जिथे पैसा कमवण्याच्या गप्पा मारल्या जातात अशा लोकांसोबत बसा, नाही की दुसऱ्यांवर टीका केली जाते त्या लोकांसोबत बसू नका. अपेक्षा ठेवू नका, सर्व गोष्टींची कदर करा. मित्रांनो, कधीही कोणाकडून तुम्ही अपेक्षा ठेवू नका. जे काय आहे ते स्वतःच्या बळावरती करायची हिंमत ठेवा. तुमच्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींसाठी कृतज्ञ राहा, त्यातूनच तुम्हाला आत्मशांती मिळेल. तुमचं सर्वोत्तम द्या आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवा. जितकं जास्त मेहनत कराल तितके जास्त भाग्यवान व्हाल. स्वतःवर नियंत्रण ठेवा, इतरांवर नाही. इतरांवर नियंत्रण ठेवणं ही ताकद आहे, स्वतःवर नियंत्रण ठेवणं ही खरी शक्ती आहे.
कमी प्रतिक्रिया द्यायला शिका. जेव्हा तुम्ही तुमच्या प्र प्रतिक्रिया नियंत्रित करता तेव्हा कोणीही तुम्हाला नियंत्रित करू शकत नाही.
नियंत्रित.
या आहेत आपल्या आयुष्य घडवणाऱ्या सहा सुवर्ण नियम, जे तुम्हाला मी आज या व्हिडिओमधून सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण नंतर भेटूया.